विधानसभेच्या निवडणुकीत काका अजित पवारांच्या विरुद्ध मैदानात उतरलेले पुतणे Yugendra Pawar हे मागील वर्षभरापासून राजकीय वर्तुळात चांगलेच चर्चेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांचे नातू Yugendra Pawar हे आता आणखीन एका कारणामुळे चर्चेत आलेत आणि हे कारण म्हणजे पवार कुटुंबाच्या घरात होऊ घातलेलं मंगल कार्य. शरद पवारांचे नातू Yugendra Pawar आणि Tanishka Kulkarni यांचा साखरपुडा नुकताच पार पडला असून या सोहळ्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र आलेलं दिसून आलं. यापूर्वी अजित पवारांचे सुपुत्र यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने सुद्धा पवार कुटुंबीय एकत्र आलं होतं आणि आता त्यानंतर अवघ्या काहीच महिन्यांमध्ये Yugendra Pawar यांच्यासाठी सुद्धा पवार कुटुंबीय आणि अर्थातच लाडक्या आत्याबाई सुप्रिया सुळे या सुद्धा सहकुटुंब उपस्थित होत्या. या सोहळ्यातील काही फोटो सुप्रिया सुळे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरतून शेअर केलेत. पवार कुटुंबातील नव्या पिढीतील या साखरपुड्यामुळे कुटुंबात आता आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्यांनाच कुतूहल आहे हे जाणून घेण्याची की पवारांची सून युगेंद्र पवारांची होणारी पत्नी Tanishka Kulkarni नेमकी आहे कोण. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Tanishka Kulkarni आणि Yugendra Pawar यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. खरं तर अजित पवारांचे सुपुत्र यांच्या साखरपुड्यानंतर अनेकांनी युगेंद्र पवारांच्या लग्नाविषयी प्रश्न विचारले होते. त्यानंतर काहीच महिन्यात Yugendra Pawar यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून आपली होऊ घातलेली पत्नी Tanishka Kulkarni हिच्याबरोबर एक फोटो शेअर केला होता आणि आपल्या नात्याविषयी माहिती दिली होती. आता पुन्हा एकदा साखरपुड्याच्या निमित्ताने Yugendra Pawar आणि तनिष्का यांचे काही सुंदर फोटो समोर येत आहेत. मुंबईतील प्रभादेवी इथे Tanishka Kulkarni यांच्या घरी हा संपूर्ण सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी पवार कुटुंबीय उपस्थित होते. यातीलही काही फोटो समोर आले आहेत ज्यामध्ये ajit pawar आपली पत्नी सुनेत्रा पवार यांच्याबरोबर उपस्थित होते. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी सुद्धा आपले काही फोटो शेअर केलेले आहेत. याचबरोबर युगेंद्र आणि तनिष्का यांचा गळ्यात पुष्पहार घालून भावी आयुष्याची लग्नगाठ बांधल्यावरचा आनंदी फोटो सुद्धा सुळे यांनी शेअर केलाय. Yugendra Pawar यांच्या सुविद्य भावी पत्नी Tanishka Kulkarni या मूळच्या मुंबईतील असून त्यांचे वडील हे नामवंत उद्योगपती आहेत. मुंबईतील प्रभादेवी परिसरातील ते रहिवाशी आहेत. तनिष्का यांचं संपूर्ण शालेय शिक्षण हे मुंबईतच झालं होतं, मात्र उच्च शिक्षणासाठी त्यांनी विदेशात जाऊन पदवी प्राप्त केली होती. लंडनच्या कास बिझनेस स्कूलमध्ये त्यांनी फायनान्स या विषयामध्ये आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलंय. तनिष्का यांच्याबाबत सध्या तरी अधिकची माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही. तर दुसरीकडे Yugendra Pawar हे नाव मागील काही वर्षामध्ये राजकीय वर्तुळामध्ये चांगलंच चर्चेत आलं होतं. खरं तर मागच्या विधानसभा निवडणुकीत ते अजित पवारांविरुद्ध म्हणजे आपल्या काकांविरुद्ध मैदानात उतरले होते. लोकसभेच्या व विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा प्रचार सुद्धा अगदी आघाडीवर राहून केला होता.
त्यामुळे माध्यमांमध्ये वारंवार Yugendra Pawar यांची चर्चा होती. आता झालेल्या साखरपुड्याच्या आणि होऊ घातलेल्या लग्नाच्या निमित्ताने Yugendra Pawar आणि त्यांची होणारी पत्नी Tanishka Kulkarni हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. आता येत्या काळात Yugendra Pawar यांच्या लग्नाच्या निमित्ताने पवार कुटुंबीय पुन्हा एकदा एकत्र आलेलं पाहायला मिळेल.